आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
उरुण ईश्वरपूर नगर परिषद निवडणुकीत जयंत पाटलांचे शक्तीप्रदर्शन, उमेदवारांसह कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग. आगामी उरण ईश्वरपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी मंत्री जयंत पाटील यांनी आज ईश्वरपूर शहरात भव्य पदयात्रेचे आयोजन करून निवडणुकीच्या रणधुमाळीत आपल्या गटाची ताकद दाखवून दिली. शहराच्या सर्व प्रमुख भागातून काढलेल्या या पदयात्रेत पंधरा प्रभागातील सर्व अधिकृत उमेदवारांसह मोठ्या संख्येने स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी उत्स्फूर्त हजेरी लावली, ज्यामुळे निवडणुकीचे वातावरण ढवळून निघाले. जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालील ही महत्त्वपूर्ण पदयात्रा शहरातील कामेरी रोडवरील झरी नाक्यापासून मोठ्या उत्साहात सुरू झाली. रस्त्यावर दुतर्फा जमलेल्या नागरिकांचं आणि कार्यकर्त्यांचं अभिवादन स्वीकारत जयंत पाटील यांनी गटाच्या उमेदवारांना सोबत घेऊन मतदारांशी थेट संवाद साधला. शहरातील विविध प्रमुख चौकात आणि गल्ल्यांमध्ये फिरत ही पदयात्रा अखेरीस उदय चौकात शांतपणे विसावली. या पदयात्रेद्वारे जयंत पाटील यांनी केवळ उमेदवारांसाठी प्रचार केला नाही, तर पक्षाचे धोरण, विकासाचे व्हिजन आणि शहराच्या समस्यांवर भाष्य करत मतदारांना साद घातली. माजी मंत्री जयंत पाटील यांनी स्वतः मैदानात उतरून पदयात्रा काढणे हे निवडणुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल आहे. यामुळे केवळ उमेदवारांना बळ मिळाले नाही, तर विरोधकांनाही आपल्या गटाच्या संघटन शक्तीची आणि जनसंपर्काची जाणीव झाली आहे. या पदयात्रेने ईश्वरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीला निश्चितच एक वेगळे राजकीय दिशा मिळाली आहे. या पदयात्रेमुळे उरुण ईश्वरपूर नगर परिषद निवडणुकीतील लढत आता अधिक चुरशीची होणार हे नक्की.
या शहरामध्ये प्लॅन, उरण ईश्वरपूर शहराचा प्लॅन दहा वर्ष मंजूर करण्यात आला नाही. अनेक वर्ष हा प्लॅन पडून राहिला. सरकारने मागच्या वर्षभरात कधीतरी त्याला परवानगी दिली. या दरम्यान लोकांची बांधकामं झाली, त्याच्यावर नगरपालिकेने शास्ती लावली. शास्ती विनापरवाना बांधलेल्या इमारतींसाठी लावल्यामुळं लाखो रुपयाचा भुर्दंड अनेक घरांच्यावर बसायला लागला आहे. आम्ही या शहरातल्या नागरिकांना विश्वास दिलेला आहे की पहिला ठराव उरण ईश्वरपूर निवडून मध्ये सत्ता आमची आली की पहिला ठराव हा या उरण ईश्वरपूर शहरात ज्या ज्या घरांना शास्ती लागलेली आहे ती शास्ती रद्द करण्याचा नगरपालिका आमची पहिला ठराव करेल. कारण अनेकांच्यावर अन्याय झाला आहे. जर प्लॅन जागेवर त्याच वेळी आला असता तर अशी परिस्थिती कर आली नसती, अनेकांच्यावर उद्भवली नसती. त्यामुळे जनतेनं नाईलाजाने घरं बांधली आहेत, त्याच्यावर शास्ती लावणं योग्य नाही.